नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला नानकेट बनवून दाखवणार आहे, म्हणजे गव्हाच्या पिठाची बिस्किटं तुम्हाला बनवून दाखवणार आहे. ती म्हणजे आपण आता घरच्या साहित्यामध्येच करणार आहे, ह्याच्यात काय जास्त साहित्य नाही. तुम्हाला मी साहित्य दाखवते. एकदा जर तुम्ही बनवली ना तर बाहेरून आणायची गरजच पडणार नाही, एवढी खुसखुशीत होतात, तोंडात टाकताच विरघळतात. आणि ती पण आपण कढईमध्ये करणार आहोत. तर हे बघा, इथं मी एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धा कप तूप घेतलं आहे आणि पाव कप बेसन घेतलं आहे. हाच पाव कप भरून बारीक रवा असा घेतला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसला तर जाड रवा असला ना तो मिक्सरवरती फिरवून घेतला तरी चालेल. आणि हा अर्धा कप पिठी साखर घेतले. इथं खा खायचा सोडा घेतला आहे मी अर्धा चमचा, जे आपण पोहे खातो ना त्या चमच्याने मी अर्धा चमचा घेतला आहे. गोडामध्ये थोडंसं मीठ टाकावं म्हणून मी पाव चमचा मीठ घेतले आणि वेलची पूड घेतले. आणि इथं काय डेकोरेशनसाठी मी असे बदामाचे काप करून घेतले. तुम्हाला आणखी जर ह्याच्यात पिस्ता बिस्ता जर लावायचा असला तर लावू शकता. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता पहिलेच इथं मी परात घेतले आणि हे सगळं मिश्रण आपल्याला हातानेच करायचं आहे. तर आता हे तूप घेतलेलं आहे ना, हे आपल्याला ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता हे बघा, हे मी तूप ह्याच्यामध्ये ओतून घेतलं आहे ना, हे आपल्याला असं हातानेच फेटून घ्यायचं आहे. आता हे पिवळा कलर दिसत आहे ना, त्याचा आपल्याला सफेद कलर करायचा आहे. निदान तरी आपल्याला पाच ते दहा मिनटं हे असं चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे कसं ती बिस्किटं एकदम खुसखुशीत होतात. तर आता आपण सुरुवात करूया. हे बघा, ह्या असं असं फेटून घ्यायचं. थोडीशी मेहनत लागते पण आपल्याला रिझल्ट चांगला भेटतो बिस्किटचा. हे बघा, ह्याचा कलर थोडा चेंज होत चाललेला आहे. हे आपल्याला ह्या हे तलवा आहे ना आपल्या हाताचा, ह्याने हे असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे कसं बिस्किटं मस्त एकदम खुसखुशीत होतात, तोंडात टाकल्याबरोबर विरघळतात. हे बघा, ह्याचा कलर चेंज झाला आहे. आता ही साखर आपण घेतली ना, ती आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची. बिस्किटं बनवायची खरी मेहनत म्हणजे हीच आहे. जरा हे फेटायला लागतं चांगलं. हे साखर आहे ना, ते पण आपल्याला असंच करून घ्यायचं आहे, कारण कसं ह्याच्यामध्ये जरा थोडे थोडे जाडे जाडे कण असतात ना, ते सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि एकदम क्रीमसारखं करायचं आहे त्याला. हे बघा, आपले साखर आणि तूप आहे ना, हे एकत्र करून घेतलं आहे, दिसते ना. हे बघा, असं एकदम क्रीमसारखं झालं आहे. आता आपल्याला ही पिठं घेतलेली आहेत ना, ही याच्यामध्ये घालून घ्यायची आहेत.
हे पीठ गव्हाचं, बेसन, रवा आणि हे जे मी प्रमाण सांगितलंय ना ते अगदी बरोबर आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तुम्ही बनवून बघा आणि मग मला सांगा कमेंट करून कशी तुम्हाला वाटली ही बिस्किटं. थोडी मेहनत करावी लागते पण बिस्किट एकदम खुसखुशीत होतं. आणि वेलची पूड. आता हे सगळं आहे ना आपल्याला ह्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे गोळा तयार करायचा आहे. हा बघा, असा मी हा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हे बघा, मी गॅस पेटून घेतले आणि ह्याच्यावरती एक कढई ठेवलेली आहे. आणि पहिलं काय करायचं आहे, हे मीठ, हे मी दोन तीन वेळा वापरलेलं आहे, ते मीठ टाकून ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे. हे स्टँड आहे ना, हे आपल्याला ह्याच्यावरती ठेवायचं आहे आणि ह्याला पाच मिनटं ही कढईला गरम करून घ्यायचे. आणि आता आपण बिस्किटं बनवायला सुरुवात करू. हे एक मी ताट घेतलं आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. हे बघा, असे मी एवढ्या एवढे घेतलेत बनवून. हे बघा, आणि इथं थोडासा आपल्याला असा दाब द्यायचा आहे. आणि ते बदाम घेतलेत ना आपण, ते आपल्याला असे ह्याच्यावरती चिटकवून घ्यायचे आहेत, म्हणजे कसं खाताना पण चांगली लागतात आणि दिसायला पण छान दिसतात असे. आता ही बघा, मी एवढी बनवून घेतली आहेत बिस्किटं. आणि आपल्याला आहे ना ही अशी जरा रुंदरून ठेवायची, कारण ती शिजत आलीत ना का अशी चांगली फुगतात, त्यासाठी. आता क आपली कढई पण गरम झालेली आहे, तर आता आपण कढईमध्ये ठेवून देऊया आणि याला पंचवीस ते तीस मिनटं बारीक गॅस करून शिजू द्यायचे. मधली पंधरा मिनटं आपण झाकण उघडून बघायचं नाही, तर एकदम बारीक गॅस करते आणि ह्याला पंचवीस ते तीस मिनटं शिजून द्यायचं. हे बघा, इथं हवा जाईल म्हणून मी असा खलबत्ता ठेवलाय, म्हणजे अशा वजनाने हवा जाणार नाही. आता आपली पंधरा मिनटं झालेली आहेत, तुम्हाला मी काढून दाखवते. बघूया किती शिजलेत आपली बिस्किटं. ही बघा, मस्त अशी फुलून आलेत आहेत ना. आता आपल्याला परत यांना दहा मिनटं ठेवायचे आहेत असेच आणि मग काढून घ्यायचे. आता इथं आपली पूर्ण तीस मिनटं झालेत. आता आपली बिस्किटं बघूया आपण. मी काढून घेते. ही बघा, मस्त झालेत, बघूनच वाटते ना ही खुसखुशीत झालेत म्हणून. आता ही मी काढून घेते आणि परत मी दुसरी बनवून ठेवलेत, कारण आपल्याला वा गॅस वाया नको घालवा. बिस्किटं बोललं तर गॅस जास्त जातो ते माहिती आहे मला, म्हणून मी ही बनवून घेतलेत. गावाकडून जर तुम्ही माझी रेसिपी पाहत असाल ना तर तुम्ही चुलीवर जरी ही बिस्किटं बनवली तरी आरामशीर होतात.
आता हे बघा, बघू शकता तुम्ही कशी बिस्किटं मस्त झालेत आपली. ही काढून घेते आणि ही आता दुसरं प्लेट केलं आहे ना मी, ते आपल्याला आतमध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि हे असं प्लेट ठेवताना पण आपल्या हाताची जरा काळजी घ्यायची, कारण कढई गरम असते त्याच्यामुळे. आता ही बिस्किटं पण आपल्याला तशीच बनवून घ्यायची आहेत. तीस मिनटं आपल्याला हे शिजवून द्यायची आहेत. तर ही गार झाली का मग आपण काढून घेऊया. ही बघा, ही बिस्किट आपली गार झाली का आपण काढून घेऊया. ही बघा, चिटकत पण नाही खाली, हे बघ सहजपणे निघतात आणि किती मस्त झालेत बघा. ही बघा, अलगद निघतायत, काहीच त्यांना प्रॉब्लेम नाही. हा बघा, गरम आहे, हात भाजतोय माझा. नंतर दाखवते तुम्हाला, मस्त झालेत ती बिस्किटं. आता येत्या दिवाळीला तुम्ही ही ह्या पद्धतीने करून बघा बिस्किटं आणि मग मला सांगा. जे मी प्रमाण सांगितले ते अगदी परफेक्ट प-, प्रमाण आहे. एक कपाची केली ना तर अर्धा कप त्याला तूप घ्यायचं आणि ते सगळं प्रमाण मी तुम्हाला बरोबर सांगितलेलं आहे. जर तुम्हाला जास्त करायचे असते तर त्याच्यामध्ये तुम्ही प्रमाण वाढवू शकता. ही बघा, आपली बेकरी सारखी बिस्किटं बनवून तयार झालेली आहेत. तुम्हाला मी एक तोडून दाखवते, एकदम सहजपणे तुटते. हे बघा कशी आतमध्ये एकदम खुसखुशीत झालेली आहेत बिस्किटं. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.